लोकसभा निवडणुकीत शरद पवारांचे दहापैकी आठ खासदार निवडून आले होते. खरं तर त्यांचा नववा खासदारही निवडून आला असता, पण घात केला तो पिपाणीने. साताऱ्यात उदयनराजे भोसलेंनी तुतारी चिन्हावर लढणाऱ्या शशिकांत शिंदेंचा बत्तीस हजार मतांनी पराभव केला. पण तिथेच तुतारीशी मिळतं जुळतं चिन्ह असलेल्या पिपाणी चिन्हावर लढणाऱ्या उमेदवाराने सदतीस हजार मतं घेतली. ती मतं तुतारी चिन्हाची असल्याचं बोललं गेलं आणि तिथेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एक उमेदवार कमी झाला. आता विधानसभा निवडणूक समोर आहे, तिथेही असाच धोका शरद पवारांच्या उमेदवारांना होऊ शकतो. त्याआधीच शरद पवारांनी एक डाव टाकलाय. शरद पवारांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहून विधानसभा निवडणुकीत पिपाणी हे चिन्ह वगळावं अशी मागणी केली आहे. अन्यथा सर्वोच्च न्यायालयात जाऊ असा इशाराही देण्यात आलाय. लोकसभेला जो फटका बसला तो विधानसभेला बसू नये यासाठी शरद पवार राष्ट्रवादीकडून हे पत्र पाठवण्यात आलं आहे. खुल्या निशाणीमधून पिपाणी हे चिन्ह वगळावं अशी मागणी या पत्रात करण्यात आली आहे. लवकरात लवकर निर्णय घ्यावा असंही सांगण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीआधी जेव्हा पिपाणी चिन्ह वाटप उमेदवारांना करण्यात आलं होतं तेव्हाही शरद पवार यांच्या गटाकडून आक्षेप घेण्यात आला होता. मात्र त्यावेळी निवडणूक आयोगाकडून त्यावर कोणताही ठोस निर्णय घेण्यात आला नव्हता. त्याचा फटका हा शरद पवारांच्या उमेदवारांना निवडणुकीत बसला. शरद पवारांनी लढवलेल्या दहा जागांवर पिपाणी चिन्हाला भरपूर मतं मिळाली आणि त्याचा प्रभाव देखील दिसला. बीडचा विचार केला तर बजरंग सोनवणेंनी पंकजा मुंडेंचा सहा हजार मतांनी पराभव केला. तिथेही तिसऱ्या क्रमांकावर पिपाणी चिन्ह असलेल्या उमेदवाराला चोपन्न हजार मतं मिळाली होती. बारामतीमध्येही पिपाणी चिन्हावर अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराला जवळपास पंधरा हजार मतं मिळाली. माढा मतदारसंघात पिपाणी या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराला अठ्ठावन्न हजार मतं मिळाली. नगरमध्येही पिपाणी चिन्हावरील उमेदवाराला चव्वेचाळीस हजार मतं मिळाली. शिरूरमध्ये देखील पिपाणीने अठ्ठावीस हजार मतं घेतली. पिपाणीने सर्वाधिक मतं घेतली ती दिंडोरीमध्ये. तिथेही नावातही साम्य होतं आणि चिन्हातही. तिथे पिपाणीवर लढवणाऱ्या उमेदवाराने तब्बल एक लाख तीन हजार मतं मिळवली. अशा प्रकारे राष्ट्रवादीचं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह जिथे जिथे होतं तिथे पिपाणीचा प्रभाव दिसला. लोकांनी तुतारी समजून पिपाणीच वाजवली असंही बोललं गेलं. त्यातूनच साताऱ्यात पवारांच्या उमेदवाराचा पराभव झाला तर इतर ठिकाणी मताधिक्य कमी झालं असं बोललं जात आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत हे चिन्हच नको अशी मागणी करताना पवारांनी थेट मुळावर घाव घातल्याचं बोललं जात आहे. आता निवडणूक आयोग यावर काय निर्णय घेतं, पिपाणी हे चिन्ह वगळलं जातं का आणि त्याचा प्रभाव निवडणुकीत कसा दिसतो की नाही, हे चिन्ह कायम राहिलं तर जसा लोकसभेला फटका बसला तसाच विधानसभेला पवारांना बसतो का त्याकडेही लक्ष असेल. पण पवारांच्या या मागणीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने तुम्ही सबस्क्राईब देखील करा.